वारी कशा करता करायची? वारी व्यवस्थेपेक्षा अवस्थेला महत्त्व द्यायचं. घरामध्ये संसारिक माणसाने व्यवस्थेला महत्त्व द्यायचं असतं. वारीमध्ये आहे त्या परिस्थितीमध्ये ऊन असेल, पाऊस असेल, या ठिकाणी हवा असेल, प्रतिकूल परिस्थिती असेल, त्याला अनुकूल समजायची आणि वारी करायची, त्यालाच warkari म्हटलं जातं. संसारामध्ये आपण दररोज सुख भोगतोय, पण वारीमध्ये व्यवस्थेपेक्षा अवस्था द्या की जेणेकरून आपल्या साधना करत असताना आपल्या जीवनामध्ये काहीतरी परिणाम होईल आणि त्या योगे अवस्था प्राप्त होऊन या ठिकाणी आपण सिद्ध स्वरूपाला प्राप्त होतात. हे वैशिष्ट्य आहे. इवलेशे रोप लावेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. गुरुवर्य वैकुंठवासी समाजयोगी त्यागमूर्ती गुरुवर्य केंद्रे बाबांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला दिंडीची सुरुवात केली. दिंडीची सुरुवात करत असताना अगदी छोट्याशा स्वरूपामध्ये केली, पण आज त्याचा वेलू गगनावर जात असताना आज आळंदी ते पंढरपूर पालखी सोहळ्यामध्ये माऊलीच्या रथाच्या पाठीमागे त्रेचाळीस नंबरने आम्ही चालतो. या दिंडीमध्ये पहिले दोनच गोष्टीचं फार महत्त्व आहे. एक, देणे को अन्नदान, लेणे को हरिनाम, तरणे को लिंता, डुबणे को अभिमान, तुका म्हणे येते भजन प्रमाण. या दिंडीमध्ये सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य, दिंडीमध्ये म्हणण्यापेक्षा वारकऱ्यांचं वैशिष्ट्य हे आहे की आळंदी पंढरपूरची वारी का करायची, तर या ठिकाणी आपल्या मरण यातना चुकवण्याकरता ही वारी आहे. आपण मरण यातना चुकवायच्या असल्या तर भजन हे प्रमाण सांगितलं जातं. वारकऱ्यांची साधना आहे, मुख्य त्रिकाल साधना म्हणजे भजन आहे. आणि या दिंडीमध्ये वैशिष्ट्य, या ठिकाणी कोणी या दिंडीमध्ये उपाशी राहत नाही. जवळ सहा ते सात हजार समाज आळंदी ते पंढरपूर चालतो. पुण्यामध्ये जो पदार्थ खाल्ला तो पंढरपूरपर्यंत बऱ्यापैकी डबलच येणार नाही, हे वैशिष्ट्य आहे. वारी कशा करता करायची? वारी व्यवस्थेपेक्षा अवस्थेला महत्त्व द्यायचं. घरामध्ये संसारिक माणसाने व्यवस्थेला महत्त्व द्यायचं असतं. वारीमध्ये आहे त्या परिस्थितीमध्ये ऊन असेल, पाऊस असेल, या ठिकाणी हवा असेल, प्रतिकूल परिस्थिती असेल, त्याला अनुकूल समजायची आणि वारी करायची, त्यालाच warkari म्हटलं जातं. आणि वारी करत असताना महाराजांनी सांगितले की बाबा संसारामध्ये आपण दररोज सुख भोगतोय, पण वारीमध्ये व्यवस्थेपेक्षा अवस्था द्या की जेणेकरून आपल्या साधना करत असताना आपल्या जीवनामध्ये काहीतरी परिणाम होईल आणि त्या योगे अवस्था प्राप्त होऊन या ठिकाणी आपण सिद्ध स्वरूपाला प्राप्त होतात. हे वैशिष्ट्य आहे. दुसरं वैशिष्ट्य, गुरुवारे महाराजांनी या ठिकाणी भजन हे प्रमाण जाणलं. दिंडीमध्ये भजन करत असताना आज आपल्या दिंडीमध्ये सहाशे ते सातशे टाळकरी दिंडीमध्ये असतात. महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध kirtankar, सुप्रसिद्ध गायनाचार्य, मृदंगाचार्य दिंडीमध्ये चालतात. आणि या ठिकाणी चालत असताना सकाळी माऊलीच्या रथाच्या मागे ज्यावेळेस आपली दिंडी सुरुवात होते तेव्हापासून जिथे माऊली आरतीला विसाव्याला थांबले जातात तिथपर्यंत आपल्या दिंडीमध्ये सातत्याने भजन असतं. पुढं दिंडी ज्यावेळेस आपल्या फडावर येते तिथे सर्व या ठिकाणी महाआरती होते. महाआरती झाल्यानंतर या ठिकाणी नित्याचं प्रवचन होतं, कारण कीर्तन दिंडीमध्ये आम्ही करत नाही. का करत नाही? एक वैशिष्ट्य आहे.
ज्ञानेश्वर महाराजांच्या तळावर एकच कीर्तन होतं. ही परंपरेची दिंडी आहे, म्हणून या ठिकाणी पंढरपूरला सप्ताहाचे सात दिवस कीर्तन आम्ही केले जातात. परंतु दिंडीमध्ये पुण्यापास पुण्याला एकच कीर्तन केलं जातं. आज वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्तिमुख त्यांचे नारायण. या ठिकाणी वारीचं महत्त्व असं आहे, या ठिकाणी निरोप दिला जात नाही, कारण ही संतांची कीर्ती, ज्ञानोबरायांचा सोहळा आहे, तुकोबारायचा सोहळा आहे, अनेक संतांचा सोहळा आहे. या दिंडीमध्ये आज आपल्या महाराष्ट्रातील महा भाविक आहेत, त्याच्यापेक्षा महाराष्ट्राबाहेर आज गुजरातचे भाविक सामील आहेत, पश्चिम या ठिकाणी बंगालचे भाविक सामील आहेत, आसाम भागातील भाविक सामील आहेत. त्यापैकी आज श्रीमंत देश अमेरिका आहे. अमेरिकेतील जवळजवळ पंधरा ते सोळा भाविक आपल्या दिंडीमध्ये चालतात. अजून दिंडीचं दिंडीचं वैशिष्ट्य आहे की आपल्या दिंडीमध्ये या ठिकाणी सर्व जाती धर्माची लोक आहेत. एक तुम्हाला वैशिष्ट्यपूर्ण दिंडी मी सांगेल की कारण साधू संताला जात नाही, याती कुळ महाराज सांगतात या ठिकाणी वारकऱ्याला जातच नाही, परंतु या ठिकाणी तुम्ही आम्ही जात पाडली. यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर. या ठिकाणी सर्वच प्रकारचे warkari आहेत, पण विशेष आपल्या दिंडीमध्ये जोशी ग्रुप म्हणून बहात्तर ते त्र्याहत्तर या ठिकाणी warkari चालतात. ते विदेशातून या ठिकाणी येतात आणि त्यापैकी अजून मला मुसलमान समाजाचे सहा ते सात भाविक आपल्या दिंडीमध्ये सामील आहेत. आणि एक वैशिष्ट्य मला तुम्हाला सांगायचं आहे, गरिबापासून श्रीमंतापर्यंत, कारण वैकुंठवासी गुरुवर्य गोविंद महाराज केंद्रे बाबांनी त्यांच्या जीवनामध्ये कधी स्वतः करता काही केलं नाही, भेदच या ठिकाणी महाराजांनी या ठिकाणी आपल्या जीवनात ठेवला नाही, द्वैत नव्हतं महाराजाकडं. तर या ठिकाणी महाराजांनी गरीब असेल त्याला तेवढं प्राधान्य, श्रीमंत असेल तेवढं प्राधान्य. म्हणून आपल्या दिंडीचं वैशिष्ट्य असं आहे की लोक आनंदानं सांगतात की गरिबाची दिंडी केंद्रे महाराजाची दिंडी, श्रीमंताची दिंडी केंद्रे महाराजाची दिंडी. गरिबाची का दिंडी आहे? ज्या दिंडीमध्ये वर्गणी भरण्याकरता सुद्धा पैसा नाही, ज्या दिंडीमध्ये या ठिकाणी कुठलीच या ठिकाणी घरची परिस्थिती एक प्रतिकूल आहे, आपल्या दिंडीमध्ये असे हजारो भाविक या ठिकाणी येतात, मुक्त एक रुपया त्यांचा घेतला जात नाही. श्रीमंताची दिंडी मगाशी मी विधान केलं, का विधान केलं? आपल्या दिंडीमध्ये नगरसेवकापासून आमदार, खासदार, मंत्री महोदयपर्यंत या ठिकाणी दिंडीमध्ये लोक चालतात.